वा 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 वा. कोण बाळाला जास्त दम देणार?
हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा आणि माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप दिवसांनी पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी चालली आहे माझ्या काकाच्या मुलीच्या पोटभरणीच्या कार्यक्रमासाठी आणि माझ्यासोबत माझी मम्मीसुद्धा आहे.
बॉक्स ठेवतोय आणि त्या बॉक्समध्ये तुम्हाला एक चिठ्ठी भरून टाकायची आहे. ती चिठ्ठी आम्ही इथे अवेलेबल करतोय. त्या चिठ्ठीबरोबर पेनही ठेवलेला असणार आहे. त्या चिठ्ठीत काय गंमत आहे, तर त्या चिठ्ठीमध्ये आपलं हे जे येणारं बाळ आहे तर त्या बाळाचं जेंडर म्हणजे तो असणार का ती, ह्याचा तुमचा गेस. त्यानंतर तिला जी डेट दिलेली आहे, डिलिव्हरी डेट प्रियांकाची, तर त्या डिलिव्हरी डेटची तुमच्या डोक्यात असणारी एक तारीख की काय वाटतं कोणत्या तारखेला आपलं बाळ येणार, आणि तो असेल तर त्याच्यासाठीचं एक छानसं नाव आणि ती असेल तर तिच्यासाठीचं तुम्हाला वाटणारं एक छानसं नाव. एवढ्या तीन ओळी फक्त तुम्हाला भरायच्या आहेत आणि त्या बॉक्समध्ये आपण ते टाकणार आहोत. त्यातलं एखादं नाव जर अनिकेत आणि प्रियांका दोघांना आवडलं तर तेच नाव कदाचित बाळाला आपण बारशाला दिलेलं पाहू शकतो. तसा एक छोटासा इंटरेस्टिंग आपण प्रकार करणार आहोत. इथं त्या चिठ्ठ्या म्हणजे प्रिंटेड सगळा पेपर आहे, फक्त तुम्हाला 3 शब्द त्याच्यात भरायचे आहेत आणि त्यात थोडासा आजच्या दिवसाला एक थोडीशी रंगत आणण्यासाठी आपला हा प्रयत्न आहे. ज्या मिथिला आहेत त्या नेहमी खूप सुंदर सुंदर केक आमच्यासाठी तयार करत असतात आणि यावेळेला त्यांनी असे दोन छोटे छोटे केक तयार केले आहेत. त्या एका केकमध्ये तोच काहीतरी चिन्ह असणार आहे आणि एका केकमध्ये तीच चिन्ह असणार आहे. आता त्यातला कुठला फ्लॅप प्रियांका ओपन करते ते आपण बघूया. जस्ट फॉर फन ती तो आपल्याला सगळ्यांनाच त्याचं स्वागत असणार आहे बाळाचं. Okay, so ready? Yes.
Tick tick 2, tick tick 3, tick tick 4. Aniket, Aniket, Aniket. Okay, आता ज्यांना दिसलं नाहीये त्या केक मधनं अनिकेतचे सगळे फोटो प्रियांकाने वर काढले. सो बॉय, हे पण ओपन करा प्लीज प्लीज. अनिकेत आणि प्रियांकाचे बालपणीचे फोटो आहेत त्याच्यामध्ये, जे खूप सुंदर पद्धतीने त्या केक मध्ये मिथिला यांनी सजवलेले आहेत. दुसरं पण आपण केक आपण करूया ना, हे पण ओपन करा.
अरे मला वाटलं my girl. Your girl.
PU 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 PU.
मामी.
आणि ज्यांना असं वाटतंय की आता पेढा बर्फीचा खेळ झाला नाही, तर त्यांच्यासाठी आपण पारंपरिक खेळ पण करणार आहोत. हा करा ना, करा करा. Tick tick 1, tick tick 2. आणि पुन्हा एकदा पेढा बर्फीमध्ये पेढाच आलेला आहे. Start. Congratulations and celebration. और अनी बन गए मम्मी पापा. वा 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 वा. तुम्हा सगळ्यांच्या मनोरंजनासाठी एक छोटासा Dance परफॉर्मन्स करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत, कारण आज दुपारीच आम्ही हा Dance बसवलाय, त्यामुळे फक्त भावना समजून घ्या. Dance स्टेप इकडे तिकडे काहीतरी होतील तर त्याच्याकडे तुम्ही सगळेजण अत्यंत उदारपणाने दुर्लक्ष.
हिरव्या हिरव्या रानात कणी निजे ग पानात, जन्म फुलाचा होईल ग, दरवळ जाईल विश्वात.
आपण आई बाबांना विचारणार आहोत आणि त्याच्यात जी कॉमन उत्तर असणार त्यातनं आपल्याला कळणार आहे की आई विनर ठरणार की बाबा विनर ठरणार. ओके, पहिला प्रश्न, बाळाचं नाव कोण ठरवणार, आई का बाबा? आई. दुसरा प्रश्न, बाळाचे डायपर कोण चेंज करणार? प्रश्न 3, आई आणि बाबांमधनं कोण बाळाला जास्त दम देणार?
बाबाला पण देते.
या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनाच माहिती आहे, तरी पण एका फॉर्मॅलिटी विचारूया. बाळाचा स्टायलिस्ट कोण असणार आहे? बाळाचा गृहपाठ कोण घेणार? बाळाला फिरायला सगळ्यात जास्त कोण नेणार?
बाबा तिला बाबा केलाय. आणि बाबा तिला बाबा केलाय.
Who is fun parent? सगळ्यात जास्त लाड बाळाचे कोण करणार? तो पुढचा माहोल कसा असेल त्याचा आम्ही एक तुम्हाला झलक दाखवतो. नाईट शिफ्ट वॉचमन कोण असणार? रात्रपाळी कोण करणार? डिसिप्लिन मास्टर कोण असणार आहे? बाबा. ज्या वेळेला प्रियांका डिलिव्हरी रूम मध्ये असणार आणि लेबर मध्ये असणार तेव्हा सगळ्यात जास्त नर्वस कोण असणार, आई का बाबा? सगळ्यात जास्त ऑर्गनाइज्ड पॅरेंट कोण आहे? सगळ्यात जास्त बाळासाठी अंगाई कोण गाणार? मला वाटतं आजी हे उत्तर
आणि आजोबा सुद्धा. नाही, अमिताभ बच्चनची गाणी.
दोघं जेव्हा जन्माला आली, पियू आणि अनिकेत, तेव्हा ॲज अ बेबी दोघांपैकी वजन कोणाचं जास्त होतं? आता सगळ्यात मोठा प्रश्न, बाळ कोणासारखं दिसणार? आणि लास्ट क्वेश्चन विचारतोय आपण, बाळ आल्यानंतर डॉक्टरांना सगळ्यात जास्त प्रश्न विचारून कोण भंडावणार? ओके, आपण बघूया. आणि अशा प्रकारे आई परब जिंदाबाद जिंकलेली आहे. दोघांचं अभिनंदन. बाबा परब यांना विनंती, त्यांनी प्रयत्न वाढवावेत आणखी. Thank you so much.